तुकी उतरला, सहनकेचा कौल दिला, म्हणजे गुरुच्या मार्गदर्शनाचे अपेक्षितरित्या आपण काय केलेलं आहे? पालन केलेलं आहे. आणि आपण आपल्या जीवनामध्ये असंच पालन करायला पाहिजे असा कौल दिलेला आहे. म्हणून त्यांनी शेवटचं सांगितलेलं आहे, आधी लिंग देहाते नाशी मग उतरे ये कशी. तिथंच आलं का पुन्हा? आलं ना तिथं, तुका तुकी उतरला. म्हणजे तुकोबाराय सांगतात की मी या कसाला उतरलो, सद्गुरूच्या कसाला, संताच्या कसाला उतरलो, त्या परीक्षेमध्ये मी पास झालो. कोणती परीक्षा? त्यांनी सुद्धा मला सहनकेचा कौल दिला की लेखी दिलं की बुवा तुम्ही पास झाले म्हणून. आम्ही सहमत आहोत त्याच्याशी, सहमती सद्गुरूची आहे. पण आधी लिंग देहाते नाशी मग उतरे ये कशी, या कसाला मग उतरशील कधी? लिंगदेहाचा बाद केल्यावर. आणि जोवरी लिंगदेह नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बापा,
दहा पावणे दहा.
तोपर्यंत मुक्ती कशी मिळेल? म्हणून लिंगदेहाचा काय करा? बाद करा. आणि लिंगदेहाचा बाद केल्यानंतरच तुम्ही मुक्त आहेत असं तुमच्या लक्षात येणार. कारण त्या साधकाच्या मुखातून निघणारे उद्गार, आजी फिटले माझे कोडे बहुता जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे पर ब्रह्म सावळे, ही परमार्थाची यशस्वीता आहे. हे परमार्थाचं काय आहे? फळ आहे की तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झाला. अशा पद्धतीनं सद्गुरू.